मित्रांनो, तुम्हाला जर हाडांचे प्रॉब्लेम होत असतील, हाड क्रॅक, जॉईंट, मणक्याचे गॅप, गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम असेल आणि जे पण हाडांचे तुमचे प्रॉब्लेम असतील, हाडं ठिसूळ असतात, वयस्कर लोक आहेत ते वय झाल्यानंतर त्यांना मणके प्रॉब्लेम असतात, मणके गॅप पडली, गुडघ्यामध्ये गॅप पडली, तर तुम्हाला यावं लागणार सूर्यमाळला वंगणपाडमध्ये.
हा हा हा, गॅप पडतो ना.
आणि तिकडे आल्यानंतर तुम्हाला भिका बाबांना भेटावं लागेल. ते औषध असतं, हे बघा, हे असं औषध आहे आणि ही पुडी असते. हे 4 पुड्या असतात, हे 4 पुड्या तुम्हाला घ्याव्या लागतील आणि हे असं औषध असतं, हे पाण्यात टाकून तुम्हाला औषध घ्यावं लागेल. इकडे आल्यानंतर भिका बाबा तुम्हाला नक्की समजून सांगतील हे कसं औषध आहे. त्यामुळे भिका बाबा हे आणतात जंगलातून, बरोबर ना?
हा, जंगलातून खोदून खोदून आणायला लागतं ना, जंगलातून खोदून धुवून साफ करून आणायचं ते.
हा, आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे बऱ्याच लोकांना माहित नाहीये, हे हाडांवरती जालिम औषध आहे.
आणि मग ते
बरीच लोक डॉक्टरी करून करून थकतात, औषध घेऊन घेऊन,
डॉक्टरचं काय आहे, थोडा काय मणक्याचा करा ऑपरेशन. ऑपरेशन कठीण आहे ना मणक्याचा, पैसा जातो.
बरोबर, पैसा जातो, काही काही पैसे टाकून गुण येत नाही.
नाही नाही.
मग त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, एकदा भिका बाबांकडे या, डॉक्टरला सध्या बाजूला ठेवा आणि हे औषध घेऊन बघा. माझ्या घरात बरेच लोकांनी घेतलेले आणि 100% गुण पडलेला आहे.
हा हा
खूप लोकांना गुण पडलेला आहे. बाबांजवळ गुजरात, मुंबई, नाशिक, पुण्यावरून लोक येतात आणि औषधं घेऊन जातात.
हा हा
ह्याचं कारण एक आहे, कारण ह्याच्यामध्ये गुण पडतो. फक्त तुम्हाला हे पूर्ण घ्यावं लागेल. आणि ह्या पुडीची किंमत जास्त नाही आहे. एका पुडीची किंमत आहे 50 रुपये, 200 रुपयाला 4 पुड्या भेटतात. हे 4 पुड्या कशा घ्यायच्या हे भिका बाबा सांगतील. हा नंबर आहे, ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ह्या ऍड्रेसवरती नक्की एकदा भिका बाबांशी या आणि हे औषध घेऊन जावा.
हा.